नमस्कार मंडळी, आम्ही आगरी-कोळी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आपल्या आगरी-कोळी पद्धतीमध्ये कुपा मच्छीचं कालवण. कुपा मच्छीचं कालवण करण्यासाठी इथे मी कुपा मच्छी घेतलेली आहे. पाहू शकता कुपा मच्छी एकदम फ्रेश आहे आणि कट करून घेतलेली आहे. अशा मीडियम साईजमध्ये कुपा मच्छी कट करून घेतलेली आहे. कट करून घेतलेली कुपा मच्छी आहे ते स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुपा मच्छीच्या कालवणासाठी इथे मी काळं वाटणाचा वापर करत आहे. काळं वाटण करण्यासाठी इथे मी सुकं भाजलेलं खोबरं, एक कांदा भाजलेला, 2 मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. अशा पद्धतीमध्ये काळं वाटण तयार करून झालेलं आहे. काळं वाटणाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या वाटणाचा सुद्धा वापर करू शकता, पण काळ्या वाटणाची तर ही कालवणाला खूप छान येते, त्यामुळे काळ्या वाटणाचा वापर केलेला आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेले लसूण आहे तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला. मसाला टाकून झाल्यानंतर तेलावर थोडं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कालवणाला कलरसुद्धा खूप छान येईल. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं काळं वाटण आहे तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटं शिजून द्यायचा आहे तेलामध्ये. वाटण तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेली कुपा मच्छी आहे ती टाकून घ्यायची आहे. कुपा मच्छी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी एक चिरून घेतलेला बटाटा आहे तो टाकत आहे. या कालवणामध्ये बटाटा एक नंबर होतो, तर नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी सुकवलेले कैरीचे बाठे आहेत मीठ लावलेले ते टाकत आहे. याच्याऐवजी तुम्ही कोकम, चिंच किंवा कच्ची कैरीचा सुद्धा वापर करू शकता. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
पाणी टाकून झाल्यानंतर त्यावर ढाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं कालवणाला वाफ येईपर्यंत कालवण शिजून द्यायचं आहे. पाहू शकता कालवणाला वाफसुद्धा खूप छान आलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीमध्ये आपल्या आगरी-कोळी पद्धतीमध्ये कुपा मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. पाहू शकता कालवणाला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. ही तरी आपण काळं वाटण टाकलेलं आहे, त्यामुळे ही खूप छान अशी तरी आलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.